आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. महापालिकेच्या निवडणुकीचे वेध लागले असताना प्रसिद्ध प्रारूप मतदार यादीबाबत मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्या आहेत. वास्तव्य एका प्रभागात तर नाव दुसऱ्या प्रभागात, दुबार आणि चुकीची नावे, पत्ते चुकीचे अशा या हरकती असून तब्बल 5213 हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. तर प्रारूप मतदार यादीमध्ये 7800 नावे दुबार आहेत. दरम्यान प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीतील बोगस नावे रद्द करावीत, अन्यथा उच्च न्यायालयात धाव घेण्याचा इशारा समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन मिरजकर यांनी दिला आहे. महापालिका निवडणुकीचे वेध लागले असून येत्या 8 दिवसात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनही निवडणुकीच्या कामात व्यस्त आहे. जुलै 2025 अर्हता निश्चित करून प्रारूप मतदार यादीही प्रसिद्ध केली असून हरकती दाखल करण्याचे आवाहन मतदारांना करण्यात आले होते. या मुदतीत बुधवार अखेर महापालिकेकडे तब्बल 5213 हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. ज्या प्रभागात वास्तव्य आहे तो प्रभाग वगळून अन्य प्रभागाच्या मतदार यादीत नावे असणे, विधानसभा निवडणुकीवेळी असलेली मतदारसंख्या आणि प्रारूप मतदार यादीतील मतदारसंख्या यामध्ये तफावत आढळणे, पत्ते चुकीचे असणे, नाव चुकीचे असणे, एकाच पत्त्यावर अनेक मतदारांची नावे असणे आदी प्रकार प्रारूप मतदार यादीत आढळले आहेत. निवडणुकीमध्ये उमेदवारी करण्यास इच्छुक असलेल्यांमध्ये यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला असून हक्काचे मतदान अन्य प्रभागात समाविष्ट झाल्याने त्यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली आहे. एकेका प्रभागातील 500 ते 1200 मतदार अन्य प्रभागात समाविष्ट करण्यात आल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. प्रारूप मतदार यादीत मतदारसंख्या 4,54,000 असून यामध्ये 7,800 मतदारांची नावे दुबार आहेत, तर काहींचे शहरात वास्तव्य नसताना नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आल्याचेही तक्रारी आहेत. मतदार यादीतील दुबार आणि बोगस नावे तातडीने रद्द करावीत, अन्यथा आम्हाला उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागेल, असा इशारा समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष मिरजकर यांनी दिला आहे. काही मतदाराबाबत त्यांनी शंका उपस्थित केली असून त्यांचे वास्तव्य जत तालुक्यातील ग्रामीण भागात, कर्नाटकातील बेळगाव, विजापूर जिल्ह्यात असताना त्यांची नावे कोणत्या गृहीतकावर समाविष्ट करण्यात आली असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. याच्या पुष्ट्यर्थ त्यांनी काही प्रातिनिधिक नावेही दिली आहेत. जत तालुक्यातील काही गावातील नावे गाव पातळीवरही आहेत आणि महापालिका क्षेत्रातही दाखल आहेत. त्यांच्याकडून महापालिकेसोबतच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान होण्याची शक्यताही आहे. नावांची पडताळणी करत असताना वास्तव्याचा पुरावा ग्राह्य धरण्याबरोबरच आधार कार्डाची प्रत घेणे बंधनकारक करण्यात यावे, अशी मागणीही त्यांनी केली.